Happy birthday my cutie pie.
Thank you.
<laughs> काव्यांशच्या स्कूलमधल्या फ्रेंड्सला हे असं गिफ्ट देणं चाललं आहे त्याच्या बड्डेनिमित्त. आणि मला असं वाटलं चॉकलेटऐवजी हे चिक्की दिलेलं बरं राहील, म्हणून हे चिक्की हे आता मी स्कूलमध्ये घेऊन जाणार आहे आणि त्याच्या टीचरजवळ देऊन टाकेल, मग त्या त्यांना देऊन टाकतात. हे असं बड्डेचं डेकोरेशन केलं होतं मी थोडंसं आणि ते बड्डे बॉय पण रेडी आहे. त्यानंतर आम्ही केक कट करण्याची तयारी केली. हे सर्व आमच्या अपार्टमेंटमधलेच मुलं आहेत. बाकी जास्त कोणी काही बोलवलं नव्हतं आणि यावेळेस घरचेही कोणी आलेले नव्हते, आईकडलेही नाही आणि माझ्या सासरकडलेही नाही. आम्ही नेमकंच गावाकडून जाऊन आलो होतो, म्हणून आम्ही घरचे घरचेच होतो यावेळेस बड्डेला.
Happy birthday to you, dear Kavyansh. Happy birthday. May God bless you. May God bless you. Happy birthday to you, dear Kavyansh. हा, खाऊ. हा.
काव्यांशला आता फक्त केक संपवण्याची घाई होती. त्यानंतर याने त्याचे आणि मुलं सर्व मुलांचे काही फोटोज काढले. तोपर्यंत मी नाश्त्याची तयारी करून घेतली होती. काव्यांशचं असं चालत होता, सगळे गिफ्ट मला परत कधी फोडायला भेटणार. मी इथं सर्व मुलांना पण कुंकू लावून घेतलं होतं. मी दरवर्षीच मी काव्यांशबरोबर किंवा श्लोकबरोबर बाकीचे पण मुलं आले असेल त्यांनासुद्धा कुंकू लावून घेते. सर्वांकडूनच केक खायला भेटतो म्हणून काव्यांशची मजा होती. मस्ती तर करतो पण क्यूट पण खूप आहे. नाही म्हणता म्हणता पाच वर्ष झाले, कळलं पण नाही. मुलं जशी जशी मोठी होतात तसं तसं हळूहळू त्यांच्यामध्ये समजूतदारपणा पण येतो. आणि आपलंही कर्तव्य आहे की त्यांना चांगले संस्कार लावणं, चांगलं काय वाईट काय हे त्यांना कळू देणं, हे आपलंच कर्तव्य आहे की नाही. सर्व मुलं गिफ्ट देत होते म्हणून त्याला मजा येत होती. आता गिफ्ट कधी खोलायला भेटतात याची तो वाट पाहून होता.
किती आहेत का? एक, दोन, तीन, चार, पाच. त्याच्या बाजूचं माझं.
मुलांसाठी मी इथे पावभाजी बनवली होती. सगळ्यांना आवडली, सगळ्यांनी आवडीने पोटभर खाल्ली.
त्यानंतर सर्व गेले, पण आमची एक फेवरेट दीदी थोड्या वेळासाठी खेळायला होती घरी, ही अवनी. असं फर्स्ट टाईमच झालं की आमच्या गावाकडलं कोणी नव्हतं बड्डेला, फक्त आम्हीच होतो. नेहमी कोणी ना कोणी नक्की असतं. आम्ही नेमकंच गावाकडे जाऊन, तर बड्डे असं नॉर्मल नॉर्मल झाला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.